हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Sadha Sudha. मित्रांनो, मध्यंतरी मला एक काही काळापूर्वी, काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी असेल, मला एक कथा आवडली होती. परवा ते सहज चाळताना मला ती कथा मिळाली. मला माहीत नाही ते लिहिली आहे कोणी, पण खूप छान वाटली. मी थोडीशी इम्प्रोवाईज केली आहे, त्याच्यात काही चेंजेस केलेत किंवा मॉडिफाय केली आहेत. बघा तुम्हाला कशी वाटते. हा वेगळा प्रयत्न आहे. लग्नाला 20 वर्ष झाल्यानंतर अचानक एक दिवस तिनं त्याला विचारलं, ऐक ना, मला सांग, तुला माझ्याबद्दल काय वाटतं? हा, अरे हा काय प्रश्न आहे? आणि इतक्या वर्षांनी? तो बावचळला, गोंधळला, कारण आता अशा प्रश्नांची सवय उरलीच नव्हती ना. प्रेम नवं नवं होतं तेव्हा ठीक होतं. तिच्याकडून दिवसातनं एकदा तरी हा प्रश्न यायचा आणि त्याच्याकडेही एकदम भारी भारी पटणारी उत्तरं दिली जायची. कशी? फुल इम्प्रेशननी भरलेली. पण मग लग्न झालं. संसार नावाची प्रश्नपत्रिका सोडवता सोडवता ही असली तोंडी परीक्षा फार विस्मरणात गेली. आणि अचानक हा गुगली. त्यातून तिनं प्रश्न विचारला तेव्हा ती पोळ्या करत होती. हातात लाटणं, समोर तापलेला तवा. त्यानं संभाव्य धोका ओळखला आणि सांगण्यासारखं प्रचंड आहे, संध्याकाळी सावकाशीनं सांगतो असं म्हणून तो ऑफिसला सटकला. तो घरातून बाहेर पडला खरा, पण घर काही त्याच्या डोक्यातून बाहेर पडलं नव्हतं. अख्खा दिवस शब्दांची जुळवाजुळव करण्यात गेला. कठीण असतो नात्यांचं गणित. एकदा भावनेत अडकलं की ते शब्दातून सोडवणं कठीण असतं. तो विचार करत होता, काय सांगावं बरं तिला? मी तुझा राजा, तू माझी राणी वगैरे काही म्हणावं का? छ्या, नको, फार फिल्मी वाटतं. तू खूप छान आहेस, खूप भारी आहेस असं म्हणावं का? नको यार, तिला ते फारच नाटकी वाटेल. समजूतदार, सहनशील, मला समजून घेणारी वगैरे म्हणावं का? तर ती म्हणेल, राजकारण्यांसारखी खोटी उत्तरं देऊ नकोस, साधं बोल.
त्याला खरंच काही सुचेना. इतक्या वर्षात तो इतक्या संभ्रमात प्रथमच पडलेला असेल. काय करावं काही केल्या सुचेना. बायकोला आवडेल असं वागणं आणि तिला पटेल असं बोलणं हे दोन्ही शिकवणारे क्लासेस असायला हवेत. असं जर झालं ना, अहो लाईन लागेल नवऱ्यांची. <laughs> त्याच्या मनात असे भलते चलते विचार पण यायला लागले होते. सूर्य मावळला, घरी जायची वेळ आली. आपल्याला पाहिल्या पाहिल्या तिच्या उजव्या डोळ्याची भुवई वर जाणार आणि आपण संपणार खात्रीच होती त्याला. घरचा अभ्यास म्हणजे होमवर्क न करता शाळेत गेलेल्या विद्यार्थ्यासारखा त्याचा चेहरा झाला आणि तशातच त्यानं दारावरची बेल वाजवली. त्याच्या अपेक्षेप्रमाणे तिनं दार उघडलंच नाही. मुलानं दार उघडलं आणि पुढच्याच क्षणी कांद्याच्या भजीचा घमघमाट त्याच्या नाकात शिरला. मुलगा त्याच्या जवळ येऊन उडी मारतच म्हणाला, बाबा भजी केले ताईनं, पटकन हात धुवून या, मला प्रचंड भूक लागली हो. तो मान डोलावतच आत गेला. हातपाय धुवून पुढच्याच क्षणी टेबलावर हजर झाला. बायकोनं भज्यांची प्लेट समोर मांडली. त्यानं विलक्षण अपराधी चेहऱ्यानं तिच्याकडं पाहिलं. तिनं तोंडभर हसून विचारलं, काय काही सुचलं का? चेहऱ्यावरचे अपराधी भाव काही कमी होईना. त्यानं नकारार्थी मान हलवली. तशी ती पटकन टाळी वाजवून आनंदानं म्हणाली, दे टाळी, मलाही नव्हतं सुचलं रे. तो पुन्हा गोंधळला. इतकी अनपेक्षित प्रतिक्रिया. तिनं स्वतःहूनच पुढे बोलायला सुरुवात केली. अरे काय सांगू तुला, काही दिवसांपूर्वी माझ्या एका मैत्रिणीनं मला विचारलं, मला सांग तुला तुझ्या नवऱ्याबद्दल काय वाटतं? 7 दिवस विचार केला मी. अरे पण मला काही सांगताच येईना. मग भीती वाटली, माझं तुझ्यावरचं प्रेम आटलं बिटलं की काय?
अपराधी वाटायला लागलं रे मला. काय करावं सुचतच नव्हतं. मला स्वतःविषयी शंका होती, पण 20 वर्षानंतरही तुझं प्रेम कणभरही कमी झालेलं नाही, आटलेलं तर नाहीच नाही, याची खात्री मात्र नक्की होती. मग म्हणूनच हा प्रश्न मी तुला विचारला. वाटलं तुला जर उत्तर देता आलं तर फॉल्टमध्ये आपण होत. <laughs> पण येस, तुलाही नाही, तुलाही उत्तर देता आलेलं नाही. म्हणजे आता बघ, आपण अशा वळणावर आहोत जिथे फक्त वाटणं वाटणं सोडून वाटून घेणं सुरू झालंय. आता शब्द सापडत नाहीत आणि त्याची गरजही वाटत नाही, कारण आता एकमेकांसमोर स्वतःला सिद्ध करण्याची धडपडच संपली आहे. एकमेकांवर असणाऱ्या प्रेमाला शब्द माध्यमाची आवश्यकताच उरलेली नाहीये. परस्परांना उमजून घेणं सवयीचं झालंय. सो रिलॅक्स असं म्हणून हसत हसत तिनं एक कांदा भजी त्याला भरवली. शपथ सांगतो, इतक्या वर्षांच्या संसारामधला सगळा खमंगपणा त्या भजीत उतरला होता. खमंग भजीत उतरला होता. कशी वाटली? आवडली ना? अशाच प्रकारचं काही कथा वाचन मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तुम्हालाही काही जर कथा अशा मी वाचाव्यात असं वाटत असतील तर जरूर कळवा. भेटूया पुढच्या एपिसोडला पुन्हा वेगळा विषय घेऊन वेगळ्या पद्धतीत. तोपर्यंत बाय बाय.